हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, खूप दिवसांनी आपला यूट्यूबला व्हिडिओ येतोय, तो सगळ्यांनी नक्की बघा. आणि ड्रायव्हरचे व्हिडिओ टाकलेत किंवा शेताचे पण व्हिडिओ टाकते. तर काहींनी कमेंट काय करतात की खरं शेतकरी का, अशी शेत फक्त ही कामं फक्त शेतकरीनेच करू शकते, तू फक्त व्हिडिओ पुरतं करते. तर असं काही नाही आहे. इकडं बघा, आमचं आता काय चाललेलं आहे इथं, बांधाची साफसफाई सुद्धा आम्ही करतोय. आणि डायरेक्ट म्हणजे आता कोकरी करायचं आहे ना, त्याच्यामुळे मग शिवरी लावायची बांधाला, सुबाबळ लावायची. आणि मग लावल्याच्या नंतर न दाखवल्यावर लोकांना काय कष्ट दिसणार आहे आमचं. आणि त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की आम्ही काय शेतकरी नाही, आणि म्हणजे शेतकरी पण शेती करत नाही, रानात जात नाही. तर असं काय नाही. इकडं बघा, दोघं ते पण दिसतात का तुम्हाला? हाय करा हो. हाय करा, हाय. दिसलं का? आम्ही दोघं पण इथं रानात आहे. आणि आता इथं तुम्हाला घर पण दिसत असं आमचं मागं दिसतंय का? शेतातच बांधलेलं आहे आम्ही घर. तर ही घर कोण करणार दुसरी कामं सांगा बरं शेतातली? कोण नाही, आम्हीच करतो. आणि फक्त एवढंच की व्हिडिओ नसतात, लॉंग व्हिडिओ नसतात शेतीतले, मी जास्त काही घेत नाही. त्याच्यामुळे असं वाटतं की माणसांना आम्ही शेतीत काय काम करत नाही आणि डायरेक्टच आलेला आहे दाखवतो. असं कसं आता गेल्या वेळेस मेथीचा व्हिडिओ काढलं होतं, ती मेथी काय आम्ही पाणी दिलं त्यावेळेस तर मोठी झाली ना, औषध पाणी कोण देणार आहे त्याला, खाजगी आली. तर ते सगळं करावंच लागतंय. आणि आता पण बांधाची साफसफाई करायचं चाललेलं बघा इथं, कारण की बांधाला सुबाबळ लावायची, शिवरी लावायची. असं बांध व्यस्त जाण्यापेक्षा म्हणजे व्यस्त जाण्यापेक्षा त्याच्यामुळं मग त्याला सुबाबळ काय ते शिवरी लावून टाकणार आहे. झाडं तर लावलेलीच आहेत, पण झाडं लावून पण बांध आमचं कसं असं लय मोठं मोठं येतं. इथं बघा, पार खालीपासून इथपर्यंत असं मोठं बांधच आहे. आणि त्याच्यामुळे मग एवढं बांध गुंतून राहण्यापेक्षा त्याला काहीतरी ते म्हणले की लावून टाकू, म्हणून मग ठरवलंय शिवरी आणि सुबाबळ लावायची. आणि ह्या रानाच्या घरापाशी जे इथं रान आहे तर ह्याच्यात मेथी घास करायचा आहे बकऱ्यां कोकऱ्यांसाठी. बकरी नाही म्हणजे बारीक छोटी कुकरी आणायची, मोठी करून विकायची. तर त्याच्यासाठी हे चाललेलं आहे. सो व्हिडिओ बघा पूर्ण, जास्त काय मोठा नाही, फक्त एक दोन मिनिटाचाच आहे, जास्त काय लॉंग नाही आहे. सो सगळ्यांनी बघा, म्हणजे सगळ्याला समजेल. काही जण व्हिडिओ बघत नाही तर डायरेक्टच कमेंट करतात. सो व्हिडिओ बघितल्यावर कमेंट केली म्हणजे मग नाही काय वाटत, समजतं पण. सो चला.